Shirur तालुक्यात असलेल्या पंचतारांकित रांजणगाव गणपती औद्योगिक क्षेत्रातील अर्थो लॉजिस्टिक समूहाचे संचालक दाम्पत्यानं आजपर्यंत समाजातील गोरगरिबांना मदतीचा हात दिला असून यावर्षीही दिवाळी ठाकर समाजातील लहान मुलांसमवेत साजरी केली आहे. कवठे यमाईच्या हिलाळमळ्यानजीक असलेल्या पण गरिबी असूनही शिक्षण घेत असलेल्या आठ ठाकर समाजातील लहानग्यांना ढोकसांगवी येथे बोलावून घेत पाचंगे दाम्पत्याने या सर्वांना नवीन कपडे, मिठाईचे बॉक्स, फटाके देऊन या गरीब मुलांना दिवाळीचा आनंद द्विगुणित केला. तर पाचंगे दाम्पत्याने दिलेल्या प्रेमाने ही मुले भारावून गेली होती. याविषयी अथर्व लॉजिस्टिक समूहाचे संचालक सतीशराव पाचंगे यांचे मनोगत पाहूयात.
दिवाळीच्या पर्वातला आजचा महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजन. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शिरूर तालुक्यातल्या एम I D सीतील अथर्व लॉजिस्टिक कंपनीसमोर मी उभा आहे आणि या कंपनीचे संचालक सन्माननीय सतीशदादा पाचंगे आणि त्यांच्या सौभाग्यवती अ, ज्या पंचायत समिती सदस्य आहेत पाचंगेताई, अ, या हे दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून दिवाळी अत्यंत गोरगरीब अ, मुलांबरोबर साजरी करत आहेत. आजही त्यांनी शिरूर तालुक्यातल्या कवठे यमाई गावच्या हिलालमाळ्यातील ठाकर वस्तीत राहणाऱ्या लहान मुलांसमवेत या ठिकाणी दिवाळी सण साजरा केला आहे. जाणून घेऊयात अ, या ठिकाणी सतीशदादा पाचंगे.
गरिबी काय आहे हे मला माहीत आहे. मी आत्तापर्यंत माझ्या जीवनामध्ये गरिबी खूप पाहिली, त्यामुळं मी प्रत्येक सण असो, कोणते कार्यक्रम असो, मी माझी फॅमिली आम्ही कार्य गोरगरिबांसाठी जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी जास्त जास्त आम्ही मदत करतो, दरवर्षी करतो. ह्या वर्षी आम्ही हिलालमळा येथील हे ठाकर समाजाच्या मुलांसाठी आज लक्ष्मी पू पूजनानिमित्त त्यांना खाऊ वाटप व त्यांना दिवाळीसाठी जे फटाके वगैरे आहे ते आम्ही आज आमचं लक्ष्मीपूजन म्हणून आज या हिलाळमळ्याला आम्ही साजरा करीत आहोत. आणि इथून पुढे पण आम्ही गोर गोरगरीब कुटुंबांना जे काही मदत लागते, जी काही लागेल ते आम्ही करीत करीत राहू.
तर त्यांच्या पत्नी शिरूर पंचायत समितीच्या सदस्या मनीषाताई पाचंगे यांनी सुद्धा या ठाकर समाजातील गरीब मुलांसमवेत दिवाळी साजरी करताना मनापासून आनंद झाल्याची भावना व्यक्त केली आहे.
आम्ही पाचंगे कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब व अनाथ मुलांसाठी विविध उपक्रम राबवत आहोत. तसेच एक भाग एक भाग आज आम्ही कवठे येमाई येथील ठाकर कुटुंबातील मुलांसोबत दिवाळी सा सण साजरा केला आहे. हा क्षण वेगळाच आनंद देऊन गेला आहे.
आपण ही समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना मनी ठेवत समाजातील खरोखरच गरीब व गरजू असलेल्या लोकांना आपण मदतीचा हात पुढे केला तर त्यांनाही जगण्याचे वेगळे विश्व निर्माण होऊन मानसिक बळ मिळेल. सतीशराव पाचंगे व त्यांच्या पत्नी मनीषाताई पाचंगे यांनी गोरगरिबांसाठी सुरू केलेला हा विविध अंगी मदतीचा विधायक उपक्रम कौतुकास्पद व इतरांसाठी आदर्शवत असाच आहे. ब्युरो चीफ सुभाष शेटेसह cameraman Devakinandan Shete, N T V news Shirur.